अखिल भारतीय कवी संमेलनात कामरगावच्या विद्यार्थिनीची दमदार कामगिरी. अखिल भारतीय अंकुर मराठी साहित्य संमेलनामध्ये कामरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालयाच्या तरुण संपादक मंडळाच्या विद्यार्थिनींनी दमदार कामगिरी केली. हे साहित्य संमेलन पातूर येथील एच एन सिन्हा महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. महिला कवी संमेलनामध्ये आरुषी भुजाडे, जान्हवी देशमुख व धनश्री चौके या तीन विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदवत दमदार अशी कामगिरी केली. आरुषी भुजाडे हिने माझा कास्तकार बाप ही कविता सादर केली. शेतकरी संकटाच्या फिरत आहे असं सांगताना तिने तू आत्महत्या करणार नसल्याचा आशावाद आपल्या कवितेतून व्यक्त केला. जान्हवी देशमुख हिने स्वप्न नावाची कविता सादर करीत तिच्या मनात स्वप्नाबद्दल असणारे विचार या कवितेतून मांडले. तिचे सादरीकरण पाहून अनेकांनी तिचे कौतुक केले. धनश्री चौके हिने जग हे विज्ञानाच्या तत्वावर चालते, विज्ञानामुळे आपण चंद्रावर जात आहे असे सांगून तिने वेगवेगळ्या काम करणाऱ्या लोकांविषयी माहिती आपल्या विज्ञान युग हे खरं कवितेतून मांडली. या तिघींचाही मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, गोपाल खाडे, नीता तोडकर, दीपाली खोडके व रुपाली लोखंडे यांच्या मार्गदर्शनात या तिघींनी आपली दमदार कामगिरी केली. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींचे अखिल भारतीय साहित्य संमेलनातील यश पाहता सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
आठव्या ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव. माझ्या माझ्या कवितेचे शीर्षक विज्ञान युग हे खरं. विज्ञान युग हे खरं नि जग हे चाललंय चंद्रावर. विज्ञान युग हे खरं नि जग हे चाललंय चंद्रावर. ओ ड्रायव्हर दादा खरं, गाडी चालवा बरोबर, ठेवा नजर रस्त्यांवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. ठेवा नजर रस्त्यांवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. विज्ञान युग हे खरं आणि जग हे चाललंय चंद्रावर. अहो शेतकरी दादा खरं, कशी जमीन करा बरोबर, ठेवा नजर शेतीवर आणि जग हे चाललंय चंद्रावर. ठेवा नजर शेती.